शेतकऱ्याची काय किंमत आहे? हं? शेतकऱ्यांनी काय करायचं आता? हाय एक एक लंगुटी ते बी जाती वाहून.
आता आमच्यासारखे तरुण शेतकरी आहेत, नवीन शेतीत उतरलेलो, एक काहीतरी चांगलं करायचं.
उमेद मारून टाकणार हे सगळं म्हणजे आज
म्हणजे आम्हाला आहे ना, आम्हाला जगण्यासाठी पर्यायच नाही राहिलेला.
मदत कधीक देते ना, एवढ्या वावरात जिल्लगीचे गेले वाहू वाहू. हं? काय येईन त्याच्यात आता आम्हाला?
हे आमच्यासाठी आहे ना एवढंच वाईट आहे, त्याला मापच नाही, शब्दात सांगू शकत नाही आम्ही.
काय लहान लहान लेकरं होते, सर गेलं, आमचं काहीच नाही राहील. ते गुरण डोरण सर गेलं.
तोंड नव्हते कसले, तेव्हापासून आम्ही वरती होतो, दुपारी 1:30 वाजेपर्यंत वरती होतो. पाणी नाही, काय नाही, काय नाही.
2.5 एकर बाग होता, त्याच्यातून पूर्ण पाणी घेऊन ते उद्ध्वस्त झाला, उपटून झाडं हे गेले, टाली फुटल्या, विहीर बुजली, सोलारचे पलटी झाली तिकडे.
जमीन आणि नदी एकच झाली, काहीच नाही, खडक उघडा पडला.
निसर्गाबरोबर याला शासकीय यंत्रणा सुद्धा गरजेचं आहेत की या ठिकाणी काय होणं आवश्यक आहे. मोठा तलाव आहे, याचं किमान वर्षातनं 2 वर्षातनं 5 वर्षातनं स्ट्रक्चर ऑडिट होणं आवश्यक आहे. या ठिकाणी जलसंपदाचे कोणतेही अधिकारी कर्मचारी येत नाहीत.
हा, ह्याच्याहून लाटा हुसळत चालल्या होत्या. हा, आम्ही घाबरलो तर आम्ही पळालो तिकडे वरतो. आम्ही कोंबड्या गेल्या, शेळ्या गेल्या, सारं टाकून गेलो, धान्य भिजलं घरातलं.
दिवसा झालं म्हणून बरं झालं, आणि रातचं झालं, आणि रातचं असतं तर कुठं गेला असतो आम्ही.
आणि शासनाने याच्याकडे लक्ष देऊन आहे ना अगदी तातडीची मदत केली पाहिजे. आम्हाला आता खाण्यासाठी सकट काही नाही राहिलेलं.
नमस्कार, मी गणेश पोकळे, लेट्सअपमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आत्ता उभा आहे आष्टी तालुक्यातल्या धामणगावमध्ये. आष्टी, पाटोदा आणि शिरूर या तालुक्यात गेली 10 दिवसांपासून म्हणजे पावसाने अक्षरशः अतिरेक केला आहे, ज्याला आपण होत्याचं नव्हतं म्हणतो आणि मराठीत आमच्याकडे किंवा सगळीकडे बोललं जातं एकदम वाईट परिस्थिती आल्यावर माईस लेकरू पार्ट होणं जे म्हणतात ना, इतकी वाईट अवस्था शेतकऱ्यांची झाली. हे बघू शकता तुम्ही काय परिस्थिती झाली. 2 एकर, कोणाचे 3 एकर पलीकडे फळबागा आहेत, ही कडवळा आहे, अक्षरशः भुईसपाट झाले सगळे. सगळे पिकं जी काल तुमच्यासमोर उभी होती ना, ही सगळी झोपलीत. जमिनीत जितकं पाणी आहे तितकं आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. गेली 50 वर्षाच्या म्हणजे कधीच इतका पाऊस झाला नव्हता, मुख्यतः आष्टी आणि काड्याच्या परिसरामध्ये. धामणगाव, दादेगाव, इकडं घाटापिंपरी, देवळा, इकडं खाली कडा, पलीकडे टाकळी, आमिया, चोपानिमगाव, दिर्डी, शिराळ, इतकी बाधित सगळी गावं आहेत. सिरी खुर्द, सिरी बुद्रुक, अक्षरशः शेतकऱ्यांचं म्हणजे पावसाने एकही दिवस उघडीप दिलेला नाही, एकही दिवस उघड झालेला नाही. रोज पाऊस तितकाच पडतोय. 2 दिवस उघड झाली, कधी कधी 3-3 4-4 दिवस सूर्य दिसलेला नाही. हेच शेतकरी तर यांचा 2.5 एकरचा बाग तुम्हाला पाठीमाग दिसन. अक्षरशः हातातोंडाशी आलेला घास होता तो, फळं आली होती आणि आता मार्केटमध्ये तरी बाजारभाव नव्हते, त्यांचा खर्च झाला आहे, पण तो उद्या 2 रुपये मिळून तो कमी मिळतील पण मार्केटला जाईल अशी आशा होती त्यांना. सगळा आडवा झोपला आहे बघा, मागे दिसत तुम्हाला. ही पाणी साचलंय ना, तर आता इथं पाणी आहे. 4 दिवसापूर्वी हा सगळा बाग म्हणजे पाणीच तिकडून वाहत होतं. ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. किती एकर बाग होता आणि पाणी नेमकं सगळं बागातूनच गेलंय?
2.5 एकर बाग होता, त्याच्यातून पूर्ण पाणी घेऊन ते उद्ध्वस्त झाला, उपटून झाडं हे गेले, ताली फुटल्या, विहीर बुजली, सोलारचे पलटी झाली तिकडे. सोलार
हे सोलार बघा तुम्हाला दिसेल व्हिज्युअल मध्ये. सोलर आहे ना, म्हणजे उलटून झोपले बघा. वाऱ्याचा पाण्याचा वेग किती होता बघा, पावसाचा वेग किती होता, सोलारचे जे सगळे सिमेंट आणि पॅक केलं ते सुद्धा उलटून पडले.
झाड याच्यात डाळिंबाचे झाडं होते खाली, हे उपटून वाहून गेले. सगळं तोंडाशी फळ होतं आलेलं, हाता तोंडाशी आलेला बाग सगळं उपटून, नदीतली माती नाही राहिली खाली, सगळी नदी जमीन एकच, नदी जमीन एकच झाली आता. विहीर बुजली पाण्याची आणि मकाचं पीक होतं, सोयाबीनचं होतं, सगळं वाहून गेलं, काही नाही राहिलं.
म्हणजे कोणतंच पीक वाचलं नाही?
कोणतंच पीक नाही वाचलं.
सगळे मिळून किती एकर म्हणजे गेलं असेल?
माझं 5 ते 6 एकराचं नुकसान झालं माझं टोटल. टोटल म्हणजे जमीनच नाही राहील त्याला, मातीच नाही राहिली,
मातीच राहिली नाही, खरडूनच गेलं इथं,
खरडून गेलं सगळं.
आमचं पण यांच्या शेजारीच होतं, आमचं पण काहीच नाही राहिलं. तूर होती, मका होती, सगळं आडवी झाली म्हणजे नदीन वावर एकच झालंय, शेतीन वावर नदी एकच झाली, काहीच राहिलं नाही.
तूर आडवी झाली असेल.
तूर पूर्ण सपाट झाली, काही तर वाहून गेली.
म्हणजे फक्त पिकाचाच नाही पण जमिनीचा पोत जो असतो तो सगळा गेला.
जमीन नदी एकच झाली, काहीच नाही, खडक उघडा पडला.
हे बघा तुम्हाला दिसत असतं हे खडक उघडा पडला म्हणते तिचे. हे बघा दगड, एवढा दगड वाहून आले तर सगळे अक्षरशः खाली जे दगड आहेत ना ही वर म्हणजे डांबरासारखी जमीन लागायला लागली आता, इतकी कडक.
तेवढ्या वाहून गेलं. शेतकऱ्याची काय किंमत आहे? शेतकऱ्यांनी काय करायचं आता? हाय एक एक लंगुटी ते बी जाती वाहून.
इथून मग जलता असं कधी?
नाही नाही, ते दिवशी ना आज तिसरी बारी येई.
उभे पिकं नाहीशी झाले,
काहीच नाही निघलं, पिकं नाही निघले खायला. काय खायचं शेतकऱ्यांनी?
आता शेतकऱ्याकडून सरकारकडून काय मागणी तुमची?
आता मी काय सांगू, मला काय त्याच्यात माहीत कवाच नाही झालेलं.
हां, असला प्रसंगच आला नाही कधी?
हां, असा प्रसंगच नाही.
तुम्ही पूर्वीपासून शेती करता तेव्हापासून असं नाही का?
नाही नाही, दगड व्हायला नाही. आणि आम्ही या ताली घातली तेव्हा याला हाय खासाडच होते सारी, तेवढे म्हातारा म्हातारीने घातले, लेक बारीक होते तेव्हा. काय करायचं आता?
या पावसाने तर फार जमीन वाहून गेल्यात, मातीच नाही राहिली,
काय नाही राहिलं. काय करायचं आता, कसं करायचं?
आता मागणी काय मागायची काय समजन मला.
मदत मागायची, नुकसान भरपाई मागायची, काहीतरी मागावं लागेल ना सरकारला.
काय मदत?
तर काय शेवटी राहिलंच नाही काय म्हणल्यावर. हा, मदतच मागावं लागेल ना, दुसरं काय?
मदत कतीक देते ना, एवढ्या वावरात जिल्लगीचे गेले वाहू वाहू.
हा हा हा.
हा? काय येईन त्याच्यात आता आम्हाला?
मी आता उभा हे अहमदनगर ते कडा रस्ता आहे. आम्हाला गेली 50-50 वर्षात तितका पाऊस झाला नाही तितक्या पावसाने यावेळेस गेली 10 दिवसापासून अक्षरशः म्हणजे काही गोष्टी अशा आहेत की त्या आता सांगण्याच्या पलीकडे गेल्या, तितकी वाईट अवस्था आहे. तुम्ही बघू शकता, ते घर दिसते तुम्हाला, हे घर एकटीच वस्ती आहे, साप्ते वस्ती म्हणून. आणि हा एक इकडे रस्ता जातो, हे मधून पाणी जाते. अचानक म्हणजे पाऊस रोज येत असतो, पाऊस पडतो, पाऊस काळ होऊन जातो, काही वाटत नाही. पण त्या दिवशी ज्या प्रमाणात पाऊस आला, जितक्या वेगाने पाऊस आला आणि नदी नाले जे काही नैसर्गिक प्रवाह येत होतात त्याच्या पलीकडे पाऊस गेला आणि तिथलं पाणी हे पार रस्त्यापर्यंत गेलं. आणि हा कडा शहर तुम्हाला पाठीमागे मी इकडं जर वळवला कॅमेरा इकडं तर हे सगळं कडा शहर दिसते, पलीकडे एक नदी अशी वाहते. तुम्हाला सांगतो हे पूर्ण शहर कडा शहर पाण्यात गेलं होतं, अशी अवस्था आहे. तर आत्ता माझ्यासोबत गोविंदराव साप्ते आहेत, हे या वस्तीवर राहतात. काय त्यांना अक्षरशः इथं प्रशासन आणि आमदार विद्यमान सुरेश धस यांच्या प्रयत्नाने हेलिकॉप्टरमधून कुटुंब जे बाहेर काढलं तर हे कुटुंब म्हणजे जीवन मरणाचा त्यांचा अंतिमता प्रश्न होता. ते माझ्यासोबत आहेत, त्यांनी ते सगळा प्रसंग पाहिला डोळ्याने आणि त्यांच्यावर तो प्रसंग आला होता. घटनाक्रम सांगा बरं, काय घडलं?
आम्ही घरी, आमचं जुनं घर होतं खाली, ते घर अचानकच पाणी 4 फुटाची लाट आली, आम्हाला बाहेर निघताच नाही आलं. आम्ही जनावरं सोडली, मग वर हकलायचा प्रयत्न केला पण जनावरं येऊन पाण्यात परत वाहून गेली.
हो.
म्हशी, 2 शेळ्या, जनावर सगळे वाहून गेले.
जनावर वाहून गेले,
आणि तिथं 5 म्हशी 2 शेळ्या
अरे अरे
पाण्यात वाहून गेल्या. आणि आम्ही इथून प्रयत्न केला, मग बाकीचं सामान थोडं वावरावर आमचं सोनं नाणं दागिने होते ना, ते न्यायसाठी आत शिरलो, पण तेवढ्यात पाणी एखाद्या 4 फुटाची लाट आली घरात.
घरात. अरे अरे.
त्याच्यामुळे आम्ही पळून गेलो तिकडे वर जाऊन त्या स्लॅबच्या घरामध्ये वर चढायच्या टायमाला कमरा एवढं पाणी होतं, पण आम्ही त्याच्यात तसंच वर मग जाऊन लहान बाळ होतं आमच्याकडे 2 वर्षाचं, आम्ही असे 7-8 माणसं, कुटुंबातले 8 माणसं होतो आणि शेजाऱ्याची त्या 4 होते, असे 11 लोक होते. मग वर गेलो तर वर बी पाणी एवढं यायला लागलं, टेरेसपर्यंत पाणी वरून हाताला यायचं, हाताला यायचं टेरेसवरून पाणी. मग ते हाताला पाणी येत असताना त्याच्यात पुन्हा साप यायची.
अरे अरे.
आणि परत ते साप पाईप हाता एक त्याच्यावर, म्हणून आम्ही त्या पाईपाने ती साप दाखलायचो. आणि तेवढ्यात ते खालचं घर आमचं सगळं पूर्ण होऊन गेलं, पूर्ण प्रपंच बरबाद झाला,
काहीच होऊन गेलं. म्हणजे घराच्या जागेवर काहीच नाही,
घराच्या जागेवर खून सुद्धा नाही राहिले आमचे, प्रपंच काहीच नाही. आमचे कांदा चाळ होती, ट्रॅक्टरचे पेरणी यंत्र, ती सगळं सगळं टोटल प्रपंच, गहू, ज्वारी, बाजरी, हे सगळं प्रपंच वाहून गेलेलं आहे.
काल उभा राहिलेलं घर दुसऱ्या दिवशी काहीच नाही.
हो, काहीच नाही, शिल्लक नाही, काहीच राहिले तिथं.
हे कळवलं कसं का तुम्ही, म्हणजे आम्ही असं अडकलो किंवा कुणी
मदत म्हणजे त्यांनी गावातल्या लोकांनी आम्हाला इथून परिस्थिती पाहिली, त्याच्यावर मग आमदार साहेबांनी हेलिकॉप्टर मागितलं, मग त्याच्यात आम्हाला
जीव वाचला असंच म्हणू लागा.
हा, जीव वाचला त्याच्यात वाचायसारखं काय आता आमची म्हणजे परिस्थिती, आम्हाला आज रस्त्यावरच आहेत आम्ही, आम्हाला काहीच नाही आमच्या.
काय वाचायसारखं? काय प्रसंग होता हा, कवा कसा आलता का कधी असा विषय?
नाही नाही, कवाच नाही आला. मला जसं कळतं तसं नाही आला. सर वाहून गेलं. माझे दागिने पोट बांधून केलेले होते 2-3 तुळे, आणि काय लहान लहान लेकरं होते, सर गेलं, आमचं काहीच नाही राहिलं. ते गुरण डोरण सर गेलं.
डोळ्यासमोर बघणं सोपं नाही.
हा, खायला धान्य नाही राहिलं, काय नाही. आताशी डबा आलता गावाकडून ते आताशी खा जेवलो होतो आम्ही. युद्धपोत उपाशीच होतो. अंगाला कपडा नव्हता, ते लोकांनी आणले कपडे. एवढी परिस्थिती झाली, सर कपडे गेले, सर गेलं.
म्हणजे पाणी एका गरज भरलं सगळं, राहिलंच नाही.
घर भरलं, नाही नाही.
सरकारकडून काय आता मदत मिळाली काही थोडी?
नाही, आणखी काहीच नाही मिळाले.
नाही नाही का?
हा, नाही.
काही मागणी केली त्या अगोदर?
मागणी पिगणी काहीच नाही. आम्हाला म्हणले आतापुरतं तरी तुम्हाला काय ना काय भेटेल, पण आतापर्यंत काहीच नाही.
सगळे
पंचनामा सगळं काय होऊन
अण्णांनी काय आश्वासन दिलं?
अण्णा म्हणले सगळं बघू, म्हणले सगळं करू तुमचं, करतील ते, पण आता सध्या तरी आम्हाला नाही.
त्यांची मागणी मी अण्णापर्यंत
हा, तेच मी म्हणलं आम्हाला थोडी तातडीची मदत दिली तर बरोबर, कारण आम्ही रस्त्यावरच आमचं आज म्हणजे मंदिरात राहतो, महादेव मंदिरात. आता तुम्ही
जी काही पाहुणे रावळे होते त्यांनी बी आता जितकं करता आलं जितकं केलंय, आता आपल्याला मनाने बी तर वाटतं ना
शेवटी शेवटपर्यंत कोण काय आपल्याला
आपलं तर काहीच नाही ना आता सध्या. आम्हाला इथं राहायची सोय नाही सध्या. तिथं मंदिरात दिली खोली तेवढीच,
काहीच नाही राहिलं तर सकट सगळं
गावकऱ्यांनी दिली मंदिरात खोली तेवढं, त्याच्यामुळं हाय चाललंय कसं तरी.
पुढे मदती सरकारची येतील किंवा विलंब होईल, पण आज मला तातडीची गरज आहे, कारण आम्ही आज रस्त्यावर, खाणं पिणे मुश्किल आहे आणि घरातलं सोनं नाणं सोडा, पण दारात बांधलेल्या जे जित्राब आज दारात नाहीत, घर नाही, घरातला संसार नाही, तिथला आणून ताट इथं मांडावं अशी परिस्थिती नाही. त्या सगळ्या परिस्थितीत हे साप्ते कुटुंब अडकलं होतं. त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात येईल, पण बाकीच्या त्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी फार आर्थिक मदतीची आणि सगळ्या सहकार्याची गरज आहे. ही जी नदी दिसते तुम्हाला, ही धामणगावची नदी. खाली इकडे देवी निमगाव कडा, पलीकडे दिरडी शिराळा अशा मार्गे जाते. ह्या नदीचं आत्ता तुम्हाला जे पाणी दिसतोय ना, म्हणजे प्रेशर, तर याच्यापेक्षा सकाळी 4 पट पाणी होतं. हे पाणी इथून वाहत होतं. त्यावेळेस हा जमिनीतली जी माती होती ना, ती सगळी माती पुढे गेलेली, काहीच राहिलं नाही. हे बघा, तुम्हाला सगळे दगडं दिसतील. हे बघा दगडं, हे बघा, इथं सगळी माती होती, हे काहीच नाही राहिलं, सगळे दगड इथे. हे बघा, हे ऊस बघा, आता ऊस तुम्हाला दिसणार नाही, डायरेक्ट बुडकं दिसते वर उपटलेले. ही परिस्थिती आज झाली आणि भगदडचे भगदड पडलेले आहेत.
आता आमच्यासारखे तरुण शेतकरी आहेत, नवीन शेतीत उतरलेलो, एक काहीतरी चांगलं करायचं,
उमेद मारून टाकणार हे सगळं. म्हणजे आज
म्हणजे आम्हाला आहे ना, आम्हाला जगण्यासाठी पर्यायच नाही राहिलेला. जनावर केलेले मी, सगळ्या गायी केलेल्या दुधावरच्या, सगळ्या गाया उपाशी मरतायत कालपासून. हे सगळं बघा ना तुम्ही, हे मका दिसते पलीकडे, हे सगळं इकडे हे झालंय, म्हणजे खडूकच दिसतोय डायरेक्ट शेतामध्ये.
तेच म्हणलं, दगड झालं.
सरकारने आहे ना आमच्यासाठी काहीतरी करावं. हे बघा इथं सगळं तळ साचलंय वावरात, हे ऊसाचं काय झालंय, आणि नदीचं पात्र दुकाटी भरून चाललेलं आहे आता पण. इथून पुढं बी हेच होणार आहे. आता आमच्या नदीला बांधच नाही राहिला, सगळं वावरात पाणी शिरतंय ते.
अक्षरशः डोळ्यात पाणी आणणारी परिस्थिती फार वाईट आहे. म्हणजे अक्षरशः आपल्या समोर उमेद ठेवायची काहीतरी.
हे आणि हे आमच्यासाठी आहे ना एवढंच वाईट आहे की त्याला मापच नाही, शब्दात सांगू शकत नाही आम्ही. अशी अवस्था आहे आमच्या शेताची. ह्याच्यात सगळे मकान ते केलेलं, सगळे गुरांसाठी जनावरांसाठी खाण्यासाठी केलेलं काहीच नाही राहिले.
रात्री बघितलेलं स्वप्न अचानक सकाळी नाही शिवा अशी परिस्थिती.
अहो एवढं वाईट आहे ना, स्वप्न सुद्धा एवढं वाईट नसतंय. स्वप्न आपल्या लिमिटमध्ये असते, हे लिमिटच्या बाहेर आहे. सगळ्या शेतातून पाणी, नदी. आता आपण एक तासापूर्वी आलो असतो ना, इथून पण पाणी वाहत होतं. आता पाऊस कमी झाल्यामुळे ना पाणी कमी झालं.
आता पाणी ओसरलं नाही, सगळ्या रानातून पाणी चाललं होतं.
हे आपल्याला कळतंय ना सर, सगळं खडूक लागलंय खाली जमिनीला.
फार खरडून जमीन गेली. त्यांचे स्वप्न होते, ते आता तरुण शेतकरी आहेत, काहीतरी मी शेतीतून करेल आणि माझा करिअर करेल, नोकरी नाही, जॉब नाही किंवा इतर काही गोष्ट नाही. असंख्य स्वप्न घेऊन असतात, अनेकांचे कर्ज असतात, अनेकांचे लोन असतात, काय काय नसतं. आज ही वेळ आली. हे तुम्हाला हे सगळं दिसतंय पाणी, हे पाणी चोबा निमगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आत्ता फक्त आष्टी, पाटोदा आणि शिरूर याच्यामध्ये ढगफुटी काय असते, आभाळ फाटलेलं काय असतं आणि आमच्याकडं माईस लेकरू पारठा असं म्हणतात, अशी वाईट अवस्था झालेली. काल जे उभे पिकं होते ते आडवे झालेले आहेत आणि हा मार्ग होता पाण्याचा सरळ पलीकडे तुम्ही एक 100 फूट 200 फूट पलीकडे समजा, हा इथून रस्ता होता डांबरी, खाली दिस, हे बघा खाली दाखवू कॅमेरा, हा रस्ता होता हा सरळ असा. आता रस्ता तिथं नाहीच, पण पलीकडे जे काही सगळे एक एक दोन दोन दिवस होते ना, त्यांची सगळी जमीन कापत तिथून पाणी चाललेलं आहे. आता गेल्या सोमवारी इतकाच पाऊस झाला होता, कालच्या सोमवारी म्हणजे सोमवार टू सोमवार पावसाने पकडलाय. आणि पलीकडे कडा आहे, पलीकडे धामणगाव, दादेगाव अशा सगळ्या वरचं जे पाणी येतंय, मानकदौंडी, खाली चितेवाडी, असे सगळे गाव आहेत. ही पाणी येऊन जे काही एकत्र खाली चाललंय ते दिरडी, इकडे नांदा, शिराळ ह्या सगळ्या परिसरात. तर आत्ता एकही गाव असं नाही की जे पाण्याने बाधित नाही. आमच्या गावात कधी 50-50 वर्षात पाणी आलं नसेल. ते काल तिथं मंदिरात तुम्हाला झेंडा दिसत असेल, अलीकडे मंदिर दिसतंय, तिथपर्यंत काल पाणी होतं. म्हणजे अक्षरशः घरात पाणी गेलं. ही कुठं घडलंय मी गावखेड्यातलं सांगतोय, ज्या लोकांची 3-3.5 हजार लोकसंख्या आहे त्या गावात सगळीकडे स्पेस असतो, बरीच जागा असती, तरीही पाण्याला जागा पुरत नाही एवढं पाणी आणि एवढा पाऊस आमच्याकडे झाला आहे, जो आपण कायमस्वरूपी सांगली, सातारा ह्या परिसरात बघत असतो. मुंबई कोकण, मुंबई कोकणपेक्षा विदारक परिस्थिती आमच्याकडे झाली. हे माझ्या गावातले नागरिक आहेत, त्यांनी 8 दिवसापासून सहन केलं, प्रत्यक्ष बघितलंय.
LetsUpp Marathi बिहारमध्ये राजकारण निवडणूक कव्हर करण्यासाठी गेले असताना आम्ही मागच्या आठवड्यात नव्हतो, पण तीच परिस्थिती आम्हाला पुन्हा ह्या आठवड्यात पाहायला मिळते. ह्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया, त्यांनी काय बघितलं आणि प्रत्यक्ष काय अवस्था झाली हे सांगतील. काय नक्की घडला होता प्रसंग आणि तुम्ही काय बघितलं सगळं हे किती वर्षानंतर?
हे आम्हाला कळतंय असं झालंच नव्हतं. फक्त पूर्वी सांगत होते की मारुती कानिफनाथाच्या पायरीला पाणी लागलं होतं. ते कधी खूप आमच्या जन्माच्या अगोदरच.
त्यावेळेस तळ नसन पण.
तळं नव्हतं. तळं नसून गावाजवळ एक वडा होता, त्या वड्यातून मारुती कानिफनाथाच्या मंदिरापर्यंत पाणी आलं होतं. परंतु आम्हाला त्याच्यानंतर असं ऐकायला मिळलं नाही आणि बघायला मिळलं नाही. दिनांक 15 तारखेला भरपूर पाऊस आम्हाला नव्हता, परंतु वरती झाल्यामुळं एकाएकी फ्लो आला. संपूर्ण गाव भयग्रस्त आहे, कोणाला झोपा नीट येईना. जवळजवळ नदीकाठचं टोटल जमीन खरडून गेल्यात जमाय. राजू गाडे असतील, ज्ञानदेव थेटे असतील, यांच्यात बरंच म्हणजे कुपाट वाहिल्यावानी झालंय की त्यांना आता ती जमीन पहिल्यासारखी करणं त्यांच्या बापदादाच्याने होणार नाही.
शक्य नाही.
किती सरकारने मुआवजा दिला तरी त्याच्यात काही होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळं खूप नागरिक भयग्रस्त आहेत. आता अक्षरशः काही काहींचे बंगले बांधलेत, पण त्यांना वाटतंय की आता रोडच्या पलीकडे जागा मिळली तर हे जायना का वेस्टेज, परंतु जीव वाचवण्यासाठी, कुटुंब वाचवण्यासाठी बाहेर कुठंतरी इकडं रोडच्या पलीकडे किंवा कंबळजाईच्या माळाला घरं राहायला जायला, म्हणजे असं झाली परिस्थिती, इतकी भयान परिस्थिती. आणि निसर्ग तज्ज्ञ सांगतायत की आणखीन दिवाळीपर्यंत पाऊस आहे. म्हणजे काही काहींच्या जे गावाच्या नदीकडचे घर आहेत त्यांना तर अक्षरशः झोपा नाहीत, रात्रीचं जागे ओढतात. आता काल परवा हे 3 वाजता पाणी आलंय. 3 वाजता पाणी येऊन इथं संजीव गार्डन ते रात्री राहायला होते, पण 3 वाजायच्या दरम्यान 2ला 1 आणि 3ला 1 इतकी वीज कडाडली की त्यांनी म्हणले विजानी मारण्यापेक्षा इथं बुडून मेलेलं बरं. म्हणजे अशी वाईट परिस्थिती, इथून बाहेर कोणाच तरी तिथं आश्रयाला जायचं, अशी परिस्थिती कुटुंबाला घर असून आता ह्या पाण्यामुळे झालेली.
प्रश्न एवढाच आहे की आता हे सगळं सगळं नैसर्गिक होतंय, आता हे नैसर्गिक आहेच आपण याला म्हणू.
निसर्गाबरोबर याला शासकीय यंत्रणा सुद्धा गरजेचं आहे की या ठिकाणी काय होणं आवश्यक आहे. मोठा तलाव आहे, याचं किमान वर्षातनं, 2 वर्षातनं, 5 वर्षातनं स्ट्रक्चर ऑडिट होणं आवश्यक आहे. या ठिकाणी जलसंपदाचे कोणते अधिकारी कर्मचारी येत नाहीत. या झाडावर, तलावावर पूर्णची पूर्ण झाडे राहिलेले असते. तलावाच्या उंचावरपर्यंत पाणी आलेलं आहे, शेवटचा स्टेज आहे. हे जर मध्ये फुटलं नसतं तर हे तलाव पूर्णपणे फुटलं असतं. मध्ये फ्लो झाल्यामुळे तलावाचं पाणी सध्या फ्लो होतंय, परंतु शासकीय यंत्रणेकडे ज्यावेळेस प्रसंग येते त्यावेळेस पंचनाम्यापुरते येतात, त्यानंतर हे पाणी वाहून गेलं, पुन्हा शासकीय यंत्रणा गावाकडे फिरकत नाही किंवा कोणत्याही तलावांचं स्ट्रक्चरल ऑडिट होत नाही.
म्हणजे शासकीय यंत्रणा किती वर्षापासून आलेलं नाही का? 5-5 वर्षाला
आलेलं आणि गेलेलं काहीच कळत नाही, कारण तलाव झाल्यानंतर 2 वेळेस फक्त तलावावरची झाडं काढले, त्यानंतर
फक्त पट्ट्या भरून
येतात, त्यापुरतेच त्या ठिकाणी येतात. नंतर त्या तलावाला पाणी आलं काय आहे, काय अडचण आहे, पावसाळ्यापूर्वी ह्या गोष्टी शासकीय यंत्रणेने पाहणं आवश्यक आहे. तलाव कसा आहे, मजबूत आहे का, कुठं काही गोष्टी अडचण आहे का, दुरुस्तीला पुन्हा पुन्हा काही खर्च होत नाही त्याला. शासकीय यंत्रणेने काय केले पाहिजे की याचं स्ट्रक्चर ऑडिट केलं पाहिजे. प्रत्येक वर्षी पावसाळ्यापूर्वी तलाव कसे आहेत, सुरक्षित आहेत का, याची पाहणी केली पाहिजे.
नाही, हे कधीच करत नाहीत. फक्त वसुल्यापुरते, पट्ट्या घेण्यापुरते येतात. यांची खरी जबाबदारी आहे. याच्यावर एक शासकीय लेवलला यंत्रणा आहे आणि त्या यंत्रणेचा भाग आहे की पाऊसकाळ्यात तरी, पाऊसकाळ्याच्या अगोदर तरी त्यांनी आपलं घर नीटनाटकं आहे का, गावाला याच्यापासून काही धोका होईल का, याच्यावर काही उपाययोजना केल्या पाहिजेत, पण ते करत नाही.
हा नदीचा प्रवाह इथून होता, तो तिकडे पाणी बघा माती किती गेलेली निघून, त्याच्या इतकीच नदी हे इकडे गेली ती घराकडे, ह्या घराकडे. आणि हे घर सगळं पूर्णतः कोसळलं. आत्ताच नवीन बांधकाम होतं हे. हे बघा फरची, ह्याची सगळी भिंत, हे सगळं नवीन फरची तुम्हाला दिसतंय. आणि अफराज बागवान म्हणून दुर्दैवाने 35 वर्षाचा युवक ह्या नदीतून वाहून गेला. त्याचा एक दुसरा भाऊ आहे, थोडा ड्रिंकिंग करतो तो, काय म्हणजे रोजच्या व्यवहारात 2-5 रुपये कमवत असं नाही, पण जो कमवणार आहे, दोन लेकरं आहेत लहान लहान, ते उघड्यावालेत आणि तो पलीकडे राहत होता, तो ह्याच नदीतून वाहून गेलाय, त्याचा मृत्यू झाला. आज अशी परिस्थिती की थकलेले आईवडील आहेत, कोणी कमवून द्यायची अशी परिस्थिती आहे. आपण त्याच्या आईशी बोलूयात. हे अफरोजचे वडील आहेत. मी तुम्हाला आत्ता हे जे मागं सांगत होतो घर, आणि ज्यावेळेस अफरोज गेला त्याचे वडील आहेत. बाबा, किती वय तुमचं आता?
माझं असं 70 एक वय.
हा?
70.
70. 70 वर्षात ही बघायची वेळ आली.
आहे बघा.
हा?
हा.
कसं झालं घटना?
घटना काय झाली, पाणी आपला मोरा उभा राहिला होता आणि बसता बसता अशी उभा राहिला गाडीवर आणि त्या चक्कर येऊन त्या अपघात झाला.
मोठा मुलगा होता तुमचा?
हा, नाही, लहान.
लहान होता का?
हा, लहान. काय नाही.
आई, आता कसं विचारावं तुम्हाला, असं माझ्यापुढे प्रश्न आहे, मुलगा गेला.
मुलगा गेला, मी दिवसभर बघत होते त्याला, मी पडला ते.
त्या दिवशी का?
हा, मी इकडं होते आणि ते तिकडं होते, सासरा असून दोन लेकरं होते, मी एकटीच इकडं होते. मी त्यांना ते पडला सरचीच मी म्हणलं इकडे या, इकडे या ते म्हणलं.
किती वाजता घडलं हे?
1 वाजून 20 मिनिटांनी.
दुपारची म्हणताय?
हा.
हा होय.
हा.
हा.
ते पडला असंच असं खाली गेला तेव्हा बरंच नाही आला.
पण आता पाण्याचा वेगच तेवढा होता वाटतं, पण समोर कोण नसेल पकडायला, सांगायला.
समोरून तिकडून कोण नव्हतं पकडायला, नाही तर इकडून माणसं जास्ती होते, पण पाण्याचा प्रेशर जास्ती होता. एवढंच.
काय आईच्या वाटेल हे सगळं.
काय आलं नशिबाला आमच्या, ते भोगायची वेळ आली.
नाही, लोकांना नुकसान समज होतंय, लोक ते नुकसान कसं झेपतील, पण ह्या गोष्टी
नाही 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 होत ना या. लहान लहान लेकरं आहेत अजून.
हा, हा त्यांचा मुलगा आहे, अफरोजचा लहान मुलगा आहे. तो तर आपल्याशी काय बोलणार नाही, त्याला बोला म्हणणं बी बरोबर नाही. ही त्यांची मुलगी आहे आणि ह्या त्यांच्या पत्नी आहेत. ताई, काय काम करायचे ते?
ऊस तोडत होतो.
अच्छा.
स्वयंपाक आचारी पण होते.
आचार्य पण.
तुम्ही होते कुठं होते त्यावेळेस?
आम्ही तिथं सोबत पाणी बघत होतो.
म्हणजे पाणी बघायसाठी समज बाहेर आले का?
नाही नाही, तिथंच आहेत ते, राहायलाच तिथं आहेत ना, तिथंच आहेत त्या मंदिरा शेजारी.
दारातून पाणी-
हा, दारात बी पाणी होतं त्यांच्या, पण थोडस कमी होतं आणि रोडला तिथं येऊन उभा होते. हे काका होते तिथं, ते काकाला बोलवायला आले की पाणी वाढले, घरी चला म्हणून. ते घरी चला म्हणायला गेले तिथं ते वट्याला खचलेलं होतं ते वटे सगळे, ते पायरीवरून तसंच पडला तो खाली. खाली पडला, त्याच्या डोक्याला मार लागला. मार लागल्यावर ते कशाच मग सापडतोय.
मार लागल्यामुळे कदाचित
डोक्याला मार लागला. जर त्याला लागलं नसतं तर तो कदाचित वाचला बी असता.
कधी आता घडलं होतं असं कधी?
नाही, फक्त 55 वर्षामध्ये घडलं.
70 वय म्हणजे 55 वर्षापूर्वी अशी घटना घडली. आम्हाला तर जन्मही नाही तेव्हा आमचा, पहिल्यांदाच घडलं हे.
पहिले
पण त्यावेळेस इतकं घडलं होतं.
पहिल्या वेळेस 55 वर्षामध्ये एवढंच पाणी आलं. आता ही 55 वर्षाच्या मोर असं घडलं.
एवढं. म्हणजे हा 55 वर्षांनी हा राऊंड झाला हा निसर्गाचा आता प्रकोप म्हणता येईल. म्हणजे जेवढं नैसर्गिक प्रवाह त्याच्यापेक्षा पाणी इथपर्यंत आलंय आणि माणसाच्या जीवितहानीपर्यंत ते गेलं, हे सगळ्यात वाईट आहे. हे बघा आता यांचा ऊस आहे, आता जे आपल्यासोबत बोलले इतकं पाणी इथं आहे. आता पुढे गेलो तुम्हाला इतकं पाणी लागेल. तर हे पाणी 8 दिवसापासून आहे. आता आता जे काय आमचं प्रशासन आहे आष्टीचं, त्या प्रशासनाने प्रत्यक्ष येऊन जरी नाही पाहता आलं तर किमान असे व्हिडिओज बघून, आमचे हे रिपोर्ट बघून यांना मदत करता येईल अशी परिस्थिती आहे. कारण आता इथं गाळ आहे, तुम्हाला गाळ गेल्याच्यानंतर दिसेल इथले सगळे दगड आहे तिथं, माती आणि काही राहिलेलं नाही. पलीकडे तर तुम्हाला दाखवलं खडू. आता ही एवढं झाड उन्मळून पडलं तिथं, तर ही सगळा 2-2.5 एकर ऊसाची ही अवस्था झालेली आणि इतकंच पाणी ही पलीकडे घराकडे गेलं होतं. आता ह्या बघा आजी येतात, हे सगळ्या असंच ऊसाकडे बघत होते त्यादिवशी फोटो आपण बघितला असेल यांचा.
हा, ह्याच्याहून लाटा हुसळत चालल्या होत्या.
ऊस याच्या
हा, आम्ही घाबरलो होतो, आम्ही पळालो तिकडे वरतो. मग कोंबड्या गेल्या, शेळ्या गेल्या, सारं टाकून गेलो, धान्य भिजलं घरातलं. आणि मग तसंच गेलो होतो आम्ही मंदिरात जाऊन झोपत होतो दररोज. आता
ठीक आहे, तिथं तुम्हाला पाणी वाहताना दिसेल पलीकडे बघा, पलीकडे आणखी पाणी वाहते, म्हणजे पाणी बंद झालं असं नाही, फक्त साचलं नाही, पाणी येतेच. किती ऊसाचं क्षेत्र आहे
हे? पूर्ण 5-6 एकरचं क्षेत्र आहे ऊसाचं. तर ते 2 एकर तर वाहूनच गेला, पण आता अजून राहिलेल्या 2-4 एकर मध्ये असं पाणी जवळजवळ कमरा इतकं डोक्या इतकं पाणी अजून वाहत आहेच. सगळा गाळ आलाय, दगड दोंडे आले सगळे. म्हणजे आता हे पूर्ण हे ऊस सुद्धा हाती लागण्याची गॅरंटी नाही आता.
हे बघा आमच्या इथून पाणी आलं गावातून इथपर्यंत, आता थोडं खाली गेलंय, मी तुम्हाला दाखवतो. पण ही बघा घर, आता ह्या घरात पाण्याची पातळी होती इथपर्यंत. आणखी तुम्हाला वेली भिंत दिसेल. आजी कुठं कुठं आलं इकडं?
ते काय ते कोठी तुटली, त्याच्यात शिरलं पाणी.
काय त्यात?
गहू होते, गहू काढे वाळ्या घातलीत नेऊन आव तिकडं देवाच्या मंदिराकडे.
घराची काय अवस्था आहे?
घराचं पता
इकडे बी गेलं?
हा, दोन्ही घरात शिरलं होतं.
इथं कुठं?
हे ऐकायला आलत, पिशा नाही भिजल्या, काय नाही भिजलं. ते काय ते दोन दोन खपे भिजले. आल्यावर एवढं मी दोन काढलं, हे दोन खपे, हे असंच शाबूत राहिलं, हे वरचं राहिलं.
म्हणजे खालची इथपर्यंत पाणी आलं.
हा, हे दोन समजलंच नाही ना आम्हाला घरात शिरण पाणी म्हणून.
तट्टा टाकू तिथं कोठीत तुटली.
बरोबर. ही अशी परिस्थिती. आणखी एक दोन ठिकाणी.
हा दिवसा दिवसा झालं म्हणून बरं झालं. आणि रातचं झालं, आणि रातचं असतं तर कुठं गेला असतो आम्ही, कुठं पळायचं?
रातचं
दिवसभर थांबतो आम्ही रातचा.
रातचं मग जात होतो आम्ही तिकडे गावात, कुलपा लावतो आणि जातो.
आजही भीती आहे.
आज बी आहे ना.
आज रोज काय होतंय, संध्याकाळी पाऊस येतोय. आता जे तुम्हाला पाणी दाखवलंय सगळ्यांना, तर रोज संध्याकाळी इकडे पाऊस.
आम्ही रातचं थांबतच नाही इथं आम्ही थांबतच नाही रातचं.
आष्टी पाटोदा शिरे दोन तीन
लवकरच भाकरी कालवण करायचं, खाऊ घालायचं आणि निघायचं.
ही अचानक पाणी आल्यामुळे सगळा संसारच अचानक नाहीसा झाला आणि त्याच्यामध्ये धान्य, पीठ, जे काय तेल मीठ असतं हे सगळं गेलेलंच आहे. आता पलीकडे जे तुम्हाला सांगितले ते अशी अवस्था आहे की आता जो उभा संसार तो आडवा झाला, अशी परिस्थिती. आता तुम्हाला जे गावातलं पलीकडे पाणी दाखवेल मी, त्या पाण्यात बाधित झालेले जे गाव आहेत किंवा म्हणजे आपलं घरं आहेत, ज्या घरात पाणी गेलं किंवा ज्या घरातल्या सगळे संसार रस्त्यावर आले, त्यातले एक झगडी कुटुंब आहे गावाच्या सुरुवातीलाच. तुम्ही ज्यावेळेस पाणी आलं त्यावेळेस काय सिच्युएशन होती?
ज्यावेळेस पाणी आलं त्यावेळेस आम्ही पाहिलं इथे आमच्या गेट जवळ ते पाणी आलं, त्यावेळेस आम्ही काय केलं, गुरं सोडले, गुरं वरती नेले. त्यानंतर आम्हाला गुरं वरती नेऊन गुरासोबत बांधून वरती येऊस तर काय झालं की आमच्या घरात पाणी गेलं. मग घरातलं आम्हाला काहीच वरती पसारा उचलत आला नाही. त्यामध्ये आमचं खाण्याचं धान्य होतं, त्यामध्ये 7-8-10 गोण्या होत्या आमच्या ह्याच्या मानले त्याच्या गव्हाच्या गोण्या ते पाण्यातच गेल्या. आम्हाला येऊस तर काहीच उचलतच आलं नाही. ज्वारीचे 2 कट्टे गेले, गव्हाचे 5-6 गोण्या गेल्या त्याच्या खाली.
कांदा किती होता?
कांद्याचे गेल्या आपल्या 200-250 गोण्या कांदा असन, कांदा गेला. ही कापूस आहे, इकडे कापसात पाणीच गेलं सगळं. आणि इकडे आता हे जास्त पूर परिस्थिती आल्यामुळे काय झालं, इकडं इचू साप वगैरे भरपूर इकडे असे दिसायला लागले घरात, कुठं पण निघत येतं, असं भीतीचं वातावरण निर्माण झालं इकडं असं एकदम.
म्हणजे घरात बऱ्यापैकी पाणी होतं.
घरात पण असं इतका गाळ होता घरामध्ये पण, आणि एक इतभर 1 फूट असा गाळ होता घरात. ते आम्ही 2 दिवस घर असं दोन काढत होतो, 8-10 लोक आम्ही. एकदम असं म्हणजे वातावरण. इकडे ट्रॅक्टर गेला पाण्यात आमचा. अजून बाजरी कणसं येतं तसेच दारात टाकलेले, एक ट्रॅक्टरवर बाजरी होती, बाजरी सगळं कणसं तसेच राहिले पाण्यातच ते सगळं. आता सध्या एकदम ट्रॅक्टर पाण्यात गेला, आमची गाडी पाण्यात गेली, कडबा कुटी मशीन ती सगळं पाण्यातच आहे.
म्हणजे गावाकडचं आता सगळं अंगणात ठेवलेल्या काही वस्तू येतात, कांद्यासहित सगळे ट्रॅक्टर असतील किंवा काही वाळू घातलेले धान्य पिन्य, काही समज घरातले वस्तू येतात. आता घरात तरीच माणूस सगळं गावाकडे काही खाली असतं काही वर असतं, असं सगळे एकदाच पाण्यात गेले. तर ह्या लोकांचा आजचा संसार जो काही सगळा पाण्यात वाहून गेला असं म्हणता येईल. तर त्यांना तातडीची प्रशासनाने काहीतरी मदत केली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे.
आणि शासनाने याच्याकडे लक्ष देऊन आहे ना अगदी तातडीची मदत केली पाहिजे. आम्हाला आता खाण्यासाठी सकट काही नाही राहिलेलं, इथं सगळं खाण्या वगैरेच्या रोजच्या वस्तू आहेत ते सगळं पाण्यातच आहे आता सध्या सकट. आम्हाला असे गावकरी वगैरे येतात, डब्बा देते, पाहुणे रावळे येते ते डब्बा देते बा. म्हणजे आम्हाला अजून स्वतःच्या घरात चूल सकट पेटीत आलं नाही, 8-10 दिवस झाले. आम्ही लोकांच्याच इथून येऊन डब्बा येतून ते जेवण करतो आम्ही.
हा प्रसंग कोणावर येऊ नये असे प्रसंग यांच्यावर आलेत. लोकांनी डबा दिलाय, लोक मदत करतात, पण ती मदत आज असती 4 दिवस असते 8 दिवस, पण प्रशासनाने हे उभा राहतील अशी काहीतरी मदत केली पाहिजे.